माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आता वाजले आहे चार. तर काय आराम वगैरे काही केला नाही मी. तर झोपले म्हणजे थोडीशी, पण काय झोप लागली नाही. मग नंतर उठले आणि आता मेथी ही काल आणलेली दोन जुड्या आता ही निवडून ठेवते, म्हणजे आपल्याला उद्या सकाळच्याला करता येईल मग. आणि कोथिंबीर आणलेली ही दहा रुपयाची एक जुडी, तर आता ही पण डब्यामध्ये ठेवते. आणि वाटाणे आणलेले एक किलो तीस रुपयाचे. तर आता म्हटलं हे पण सोलून ठेवा, म्हणजे आपल्या भाजी करायच्या वेळेस आपल्याला म्हणजे घेतले का लगेच सोपं पडतं मग. तर त्याच्यामुळं म्हटलं झोपून आता उपयोग नाही, झोपले तर मग तसेच मग सहा सात वाजता तर मग झोप लागून जाईन अशीच. त्याच्यामुळे म्हटलं मग हे असंच काम राहून जाईन. त्याच्यामुळे म्हटलं मग चला आता हे एवढं काम करते. कोथिंबीर निवडून ठेवते डब्यामध्ये, आतमध्ये पेपर टाकला डब्यात, म्हणजे मग ते पाणी होत नाही, त्याचं लागत नाही. आणि ते पाणी त्या डब्यामध्ये साचलं ना मग ते कोथिंबीर खराब होते. त्याच्यामुळे मग आतमध्ये असा कागद टाकायचा. आणि भाजी को ही भाजी नीट करून ठेवते. आणि हे वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या हे पण सोलून ठेवते, म्हणजे आपल्याला मग भाजी बनवायला सोपं. मग आता वाजले चार, ऊन तर भरपूर आहे बाहेर अजून, चार वाजलेत पण आता उन्हाळा लागल्यामुळं त्याच्यामुळं मग ते दिवस मोठा वाटतंय, ऊन जास्त कडक पडतंय. त्याच्यामुळे म्हटलं चला आता जेव्हा पटकन काम आवरून मग आता झोपले ना मग तशी सात वाजून तर झोपते. मग त्याच्यानंतर कधी आवरायचं, कधी स्वयंपाक करायचा, मग असं होतं. सकाळी लय गडबड होऊन जाते मग, त्याच्यामुळे मग सकाळच्या जेवणाची तयारी मला रात्रीचीच करून ठेवावं लागते सगळे. त्याच्यामुळे मग पटकन आवरतंय ना, तर मग काही तयारी करून ठेवली नाही ना उद्या काय भाजी बनवायची काय बाबा सकाळी सकाळी, मग असं टेन्शन होतं. त्याच्यामुळं मी रात्रीच म्हणजे ठरवत असते का उद्या काय करायचं, मग त्याच्या त्याच्यामुळेच मग आपली भाजी बिजी काय असेल तर त्याची तयारी करून ठेवायची, निवडून ठेवायची, लसूण वगैरे सोलून ठेवायचा. जर काळ्या मसाल्यात करायचं असलं सकाळी सकाळी कालवण तर रात्रीच मसाला वाटून ठेवायचा, असं करत असते. मग त्याच्यामुळे ते पटकन आवरतं. मग त्याच्यामुळं मग मी कधी कधी साडेपाचला घरातून निघते, कधी पावणे सहाला निघते घरातून. पटकन आवरलं का चपात्या आपल्या केल्या का, कधी भाकरी केल्या का, म्हणजे मग निघतं लगेच माणूस मग कामावर. त्याच्यात पाण्याची गडबड राहते, सकाळीच पाचलाच पाणी येतं, मग ते पण थोडंफार भरून ठेवायला पाहिजे. मग आपण सकाळी जर नाही भरलं तर मग पाणी कधी जाईन ते काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं मग थोडं तरी मला सकाळी भरून ठेवावं लागतं पाणी, मग राहिलेलं आल्याच्या नंतर चट पाहता येतं. तर हे बघा आता टाकी काय भरली नाही, मग अर्धीला अर्धी कमी एकदम अशी हवाय तेव्हा दिसते तुम्हाला, अर्धीसुद्धा नाही झाली टाकी. आता जाऊ द्या, उद्या सकाळीच भरून ठेवीन. आता सकाळी जर आलं तर असं पाण्याचं टेन्शन लय वैताग आहे, काय सांगायचं.
चला आता निवडते कोथिंबीर भाजी ते वाटाणे, बोलते नंतर. आता वाटाणे भाजी झाली साफ करून, वाटाणे पण घेतले सोलून सगळे, हे पिशवीमध्ये टाकलेत. मेथी पण घेतली निवडून. झोप आली, झोपेन डोळे कसे झाले, झोपले नाही तर. वाटाणे घेतले तेवढे सोलले, एवढं सोडले, एवढा कचरा निघलाय, एवढे वाटाणे निघले त्याच्यामध्ये. हे मेथी, कोथिंबीर ठेवली फ्रीजमध्ये. चला आता हे ठेवते फ्रीजमध्ये आणि थोडंसं झोपते. झोप घेतल्याशिवाय नाही जमणार, एक तासभर तरी आराम करते, डोळे दुखायला लागलेत माझ्या. तर चला आता आराम करते थोडासा. सगळ्यांना आता वाजले आहे साडेआठ संध्याकाळचे आणि माझा स्वयंपाक झालेला आहे, चहा वगैरे झालेला आहे. आता मध्ये म्हणजे एक तासभर लाईट गेली होती, त्याच्यामुळे मग व्हिडिओ काढायला उशीर झाला आणि दुपारचा आपल्याला आपला अर्धा व्हिडिओ राहिलेला म्हटलं पूर्ण करावा, पण तेवढ्यात लाईट गेली. आता म्हटलं मग अंधारात म्हणलं काय दिसणार नाही आणि स्वयंपाक पण मी आत्ताच केला मग लाईट आल्यावर. <clears throat> तर म्हटलं पहिला स्वयंपाक करून घेते, म्हटलं व्हिडिओ काढत बसले तर पुन्हा लाईट गेली तर मग काय करायचं, त्याच्यामुळं मग मी अगोदर स्वयंपाक केला. आता स्वयंपाक काय नाही केला, फक्त आपलं काय कोबी केली, चण्याची डाळ टाकून मस्त हिरवी मिरची लसूण वगैरे आणि चपाती बनवली आणि शेंगदाण्याची चटणी रात्री वाटलेली ती. तर पैकी अशी कोबी बनवली, चण्याची डाळ टाकून कोथिंबीर टाकली वरून छान अशी. आता साधं सोपं जेवण बनवलं आहे आज, काय एवढं नाही बारी, सुक्कच बनवले तर म्हणलं जाऊ द्या. आणि चपात्या बनवल्या, शेंगदाण्याची चटणी आहे रात्रीचीच तेलामध्ये फ्राय केलेली. आताच भांडे वगैरे घासले सगळे आणि पाणी जपून वापरायचं, पाण्याचा काय भरोसा नाही, म्हणून मी आता थोडं थोडं पाण्यामध्ये सगळं काम केलं आहे आणि हे पाणी असंच भरून ठेवलेलं आहे मी. गॅस वगैरे सगळा क्लीन केलेला आहे, घर वगैरे मस्तपैकी झाडू बिडू मारून घेतलेला आहे, चटई टाकली, आता मस्त बसणार मी निवांत चटईवर आणि सगळं काम आवरलेलं आहे माझं. तर म्हटलं चला व्हिडिओ आपला राहिलेला पूर्ण करू. टेन्शन आहे, लाईट कधी जाईल त्याचं सांगता येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं मग चला स्वयंपाक पहिला मेन महत्त्वाचा करून घेते. आणि पाण्याचा पण भरोसा नाही, पाण्याचं पण काय होतं काय माहिती. आज खूप लेट पाणी आलं सात वाजता, तर आता उद्या सकाळी लवकर आलं तर बरं होईल ना. टाकी अर्धी पण नाही, एवढंच कमी पाणी आहे. तसं हे डबे भरलेले आहेत हिरवे, दोन डबे इकडे एक इकडे एक भरून ठेवलेला आहे. आणि हे आपलं भांडे वगैरे घासायला हे पण छोटे छोटे भांडे भरून ठेवलेले आहेत मी. तर चला आता स्वयंपाक वगैरे झालाय मस्त निवांत, आता बसते जरा. आराम केला दुपारी, आराम करायचा नव्हता, भाजी वगैरे साफ केली, कोथिंबीर साफ केली, वाटाणे वगैरे सगळे नीट केले, सोलून ठेवले. आणि नंतर असं डोकं गरगरायला लागलं, मग माझं डोकं दुखायला लागलं, झोप नाही ना, तर सकाळी चार वाजता उठते म्हटल्यावर मग झोप पाहिजे ना, तर असे डोळे असे दुखायला लागले, डोकं दुखायला लागलं. मग नंतर मी किती वाजता झोपले, साडेपाचला झोपले. म्हटलं चला थोडं आर अर्धा तास एक तास तरी आराम करते म्हटलं. तर झोप लागली तशी झोप लागून गेली, डायरेक्ट सात वाजता उठले.
सातला उठले, चहा वगैरे झाला की लगेच लाईट गेली. मग पुन्हा एक तास त्याच्यातच गेला, अर्धा पाऊण तास गेला त्याच्यामध्येच मग. तर झालं आहे आपला स्वयंपाक वगैरे आता. बाहेरचं वातावरण, लाईट लवकर आली ते बरं झालं, नाहीतर मग रात्रीचं खूप गरम होतं आहे. मध्ये पाच दिवस लाईट नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ पण आले नव्हते, काही नाही. लय जपून जपून आपलं मोबाईल चार्जिंग हे करायचे. मग मी जास्त मोबाईल बघत नव्हते, व्हिडिओ टाकत नव्हते. त्या बिल्डिंग दिसतात तिकडे जाते कामाला. इथून लय लांब वाटतात त्या, भरपूर लांब आहे, अर्धा तासाच्या वर लागतंय चालत जायचं असल्यावर. तर चला मग, कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्कीच. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.